लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने श्री सिद्धिविनायक हॉल बस स्टॉप बिर्ला कॉलेजजवळ कल्याण प या ठिकाणी समाज बांधवांसाठी कार्यशाळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं यावेळी महाराष्ट्र सरकारच्या संत सेवालाल बंजारा लभान तांडा समृद्धी योजना लाडकी बहीण योजना महिला बचत गट मार्गदर्शन लघु उद्योग रोजगार योजना महिला सक्षमीकरण विविध विषयांवर महिलांना मार्गदर्शन तसेच समाजाचे एकत्रीकरण व्हावे आणि महिलांना महाराष्ट्र सरकारच्या योजनांची माहिती मिळावी या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन महाराष्ट्र सरकारच्या संत सेवालाल बंजारा लभान तांडा समृद्धी योजना व शासकीय सदस्य नाशिक तथा भटके विमुक्त आघाडी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष तथा लबान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष मंगल मस्के यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले व ज्येष्ठ समाजसेवक उत्तमदादा मस्के यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाले त्यावेळी मुंबई कल्याण उल्हासनगर ठाणे रायगड येथील दोनशे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना विविध जबाबदारी देण्यात आली त्यावेळी ॲडव्होकेट आजेश धामले महिला भगिनी ज्येष्ठ नागरिक किंवा कार्यकर्ते तसेच लभान बंजारा सामाजिक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते लभान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवींद्र गांगुले नाई यांनी उपस्थित सर्व समाज बांधव यांना मार्गदर्शन केले यावेळी समाजातील विशेष मान्यवरांचे सत्कार करण्यात आले तसेच समाज बांधवांनी आपले मनोगत व्यक्त करून समाजाला दिशा दाखवत आपले विचार व्यक्त केले यावेळी आयोजक लभान बंजारा सामाजिक संघ कार्याध्यक्ष मंगलदास मस्के सचिव शानू भालेराव मस्के उपाध्यक्ष हेमंत डांगे उपाध्यक्ष सुरेश मस्के ज्येष्ठ समाजसेवक राजाराम भिडे सरचिटणीस रमेश दळवी प्रदेश चिटणीस विजय जोंदय महिला अध्यक्ष रिटादाई गुजर जाधव दीपाली भिडे मनीषा माळी रवीना जाधव मुंबई प्रदेश अध्यक्ष जयराम जांभळे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुरेश नवले युवा अध्यक्ष विनोद जाधव कैलास पवार तालुका अध्यक्ष अशोक डांगे विष्णू मेडकर सुभाष गुजर बोरीलाल चव्हाण तुकाराम नवले हेमंत डांगे पुंडलिक बिडे परशुराम बिडे बसिताराम नवले सुरेश जाधव पुणे जिल्हा अध्यक्ष दशरथ माळी नाशिक तालुका युवा अध्यक्ष बबलू जाधव दिनेश डांगे शुभम गांगोले राहुल जाधव रोहन डांगे यावेळी मंगलदास मस्के व त्यांच्या टीमने मोलाचे सहकार्य केले तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दीपक जाधव व धनराज डांगे यांनी केले तर आभार व्यक्त रमेश तळवी यांनी केले ते वयस्कर माझे मित्र बंधू भगिनी मित्रो कार्यक्रम ठेवणं हा एक भाग असा होता की मागे रमेश दळवींनी सांगितलं रिटा ताईंनी सांगितलं आमच्या भाऊंनी सांगितलं की जे आलेली जी आले योजना आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवणं फक्त हा योजना पोहोचवण्याचा ना कार्यक्रम नाही आहे मित्रांनो ना। तर यामध्ये एक सगळ्यात मोठा जो उद्देश आहे तो आहे संघटनचा संघटन जेव्हा होतं तेव्हा तुम्ही बघता की पुढे मोठे मोठे सरकार झुकले साहेब पवार साहेब संघटन पुढे मोठे मोठे निर्णय घेतले गेले ते राज्यसभा असो किंवा मग विधानसभा असो या सगळ्यामध्ये एक संघटनानी खूप मोठे मोठे त्यांच्या कार्यकाळामध्ये केलेले पराक्रम आपल्याला नजरेस पडतात यामध्ये मी आपल्या भाषामध्ये बोलू चालशील हां यो जो कार्यक्रम छे कार्यक्रम का जे पाच उद्देश छे आहे उपमायो उद्देश छे जो आपण जयराम जावळे साहेबने कि हो की लबान बंजारा तांडा समृद्धी योजना या योजना जा दई दही छे महायुती सरकार सरकारने जिथे आपण आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब होशी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होशी आदरणीय उपमुख्यमंत्री आदित्यदा पवार होशी आणि यो कार्यक्रम को जो जनक आहे जिने या संकल्पना माटी व आपण ग्राम विकास मंत्री आपण गिरीशजी महाजन होशी आणि पुरा भारत में मेके अंदर या कार्यक्रम की वाटचाल चालू आहे जसो आपण रामेश्वर भाऊ नाईक इनका संकल्पना सु, यो जो कार्यक्रम आहे यो आगे चाल रो मित्रो लभान बंजारा तांडा समृद्धी योजना या आसपास का लोगन के नाही या फक्त बंजारा समाज बंजारा समाज मे जे भी घटक आवे उपमाहित फक्त बंजारा गोरमाटे आणि लबाना हिनकू यायने ओसो काही विषय आहे ने मुस्लिम आणि अदर कास्ट जर छोडी तो फक्त बंजारा कॅटेगरीमध्ये जेवी उनके ताई यायचे याच्यामुळे मी साहेब रमेशकडून मी माफी मागतो जे कोणी आम्ही आमचा हक्काचा विषय घेतला तसं काही नाही आहे एक जर म्हटलं एक जर कियो गयो

किंवा अठरा करोड संघटना को नेतृत्व कर मान्य उत्तमदादा मस्के होशी मान्य आपले मंगलदास मस्के होशी में आपण कार्य सचिव आपले शालू भालेरावशी हो सुरेश मस्के होशी में हेमंत डांगे होशी आणि हमारा जयराम जाबड़े साहेब उसी रिटर्न आई गुजर उसी ये काम ऐसा कर रहा है कि इकमाय पक्ष जो विषय कोई ने ले आ को नहीं मैं जरी बीजेपी में काम कर तो बीजेपी में काम करत रहता पे मैंने बीजेपी में काम करन उपमाय सिक्कन में समाज के ताई का करस यो वारों दे

જગદંબા કો ઉપાસક તો સંત શિરોમણી સેવાલાલ મહારાજ એકા વિચાર પર આપણો ચાલવાળા માણસ છે આજ ભી કઈ ભી આપણ જાજી તો માઉલી કો ઠેપસી કોઈ ઘર છે કા આત્મા મસુ દેવ તો મસુ કે મે વિચાર કર લેસ કે આપણ વેગળા છે કરે ગવરન ભી માનત ને હોય આપને આપણ સેવાલાલ મહારાજ કો માનજી પણ વિચાર આસો છે જસો સાહેબને ને કીયો અને પવાર સાહેબને ને કીયો કે આપણ આગે આયા નહીં आगे आए नहीं युको मतलब आसो नहीं तो आपण कर सके नहीं माननीय सुधाकरराव जी नाईक उनका काल में जब उत्तम दादा उनसे मले था बाद में आसे अनेक ऐसा मंत्रीगण उनके जगह उनने ठहराव मांडे हो सफल होए कई असफल होए अर्जपाटा करणार पडे ऊके आपण कुठे स्वतः जाणं पडे आज की परिस्थिती दाखला आहे किंवा शासकीय जतन बी पूर्त कागद पत्र आहे कारण कोण समाज आहे छे संघटना जरी चालू छे संघटना फक्त मार्गदर्शन करे मार्गदर्शन को जर तमकु जर विचार कर तमकु अमल वेळा तर जाव पुन्हा पुन्हा दसरा माणूस पुचो के जा तांडा में एक रेशन कार्ड का आधार कार्ड भी नहीं तो आज मैं तांडा में का पांच साल की पौरा थी लगान तो जोड़ पास का सपड़ा विद्यार्थी के जगह दादा जात का दाखला सहित वैलिडिटी थी आज आपका छोटो सा कार्यकर्ता जो दशरथ माले थे उन्हें हम जो मार्गदर्शन मांगे हो हम शानू भालेराव हो, आने हम दो ही पहले माम गया अजय साहेब तो उनके जगह जब गया तो उनको जबे महाका तहसीलदार महा का प्रांत महाका कलेक्टर जे लोग सरपंच की पायरी चढे था आज वो दशरथ कलेक्टर के जगा दाकन बेटे। या ताकत कोण की साहेब या समाज की ताकत या विचार की ताकत चे आणि विचार मासो सो ने सोने महिला पन्नास टक्के आरक्षण चे न पुरुष पन्नास टक्के आरक्षणचे केव सु महिला सक्षम नाही होत महिला आज भी छोटे घड्या काय गाले काय देव लखन टगरा छोटे घड्या घालो करण

बचत गट यो महिला को एक सन्मान छे महिला बचत गट यो महिला के ताई एक आगे चालवा की एक संदी छे आणि महिला बचत गट कोय असं वाटत होशे बी सी सिको काही होशो काही आई नाही फक्त महिला बचत गट करता पे थमने एक काजी की ताळजी लवाकीचे अध्यक्ष एक सुशिक्षित महिला को कोणाव जे हो कारण असं होय की कमीत कमी उके उच्च की जे नो कार्यकारणीचे उकळ मार्गदर्शन करण आणि जे आवड निधीचे ऊके व्यवस्थित उगे पूरा आगे चलान महिला सक्षमीकरण करता अशी या विचार पे आपण चालवायचे

शिक्षणाचे जनक मानतो ज्योतिबा फुले यांच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपले आराध्य दैवत संत शिरोमणी शिवालाल महाराज यांना वंदना करतो आणि त्यांच्या आशीर्वादाने ह्या ज्या कार्यक्रमाची पुढाकार आणि वाटचाल चालली आहे यामध्ये बळ मिळो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ समाजसेवक आणि या संघटनेचे प्रचारक म्हणा किंवा लबान जो शब्द ज्यांनी दिला याचे जनक म्हणा आपले आदरणीय नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट